भारताचा सर्वात मोठा शत्रू कोण आहे, चीन की पाकिस्तान? मोदी सरकारच्या पाकिस्तानवरच्या कारवाईवर समाधानी आहात का? भारतीय सैन्यावर तुमचा किती विश्वास आहे? सी वोटरनं एक सर्वे केलाय, ज्यात हे असे अनेक प्रश्न भारतीय नागरिकांना विचारलेत. त्यावर त्यांचं उत्तर काय आलंय, यासह आणखी कोणते प्रश्न या सर्वेमध्ये विचारण्यात आलेत? खरं तर भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमधला तणाव पहलगाम हल्ल्यानंतर जास्त चिघळला. मधल्या काळातल्या घडामोडींनंतर 10 मे रोजी युद्धविरामाची घोषणा झाली. पण या सगळ्या काळात भारतीय नागरिक भारत आणि पाकिस्तान या दोन देशांच्या संघर्षाबाबत काय विचार करतात हे जाणून घेतलंय सी वोटरनं. त्यासाठी त्यांनी एक सर्वे केलाय. या सर्वेत काय प्रश्न होते, त्यांची काय उत्तरं दिली गेली, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, पर्यटकांवर गोळीबार झाला. या हल्ल्यानंतर भारतीय सैन्यानं पाकिस्तानात घुसून तिथल्या दहशतवादी तळांवर टार्गेट हल्ला केला. operation sindoor अंतर्गत केलेल्या या हल्ल्यात अनेक टॉपचे दहशतवादी मारले गेले. त्यानंतर या दहशतवाद्यांच्या अंत्ययात्रेला पाकिस्तानी सैन्य अधिकारी उपस्थित राहिल्यानं जागतिक स्तरावर पाकचा खरा चेहरा उघड झाला. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सैन्यानं दहशतवाद्यांना खतपाणी घालणाऱ्या पाकला चांगलाच धडा शिकवला. त्यानंतर भारतीय एअरफोर्सनं अचूक हल्ले केले आणि पाकिस्तानातले एअरबेस उद्ध्वस्त केले. भारताच्या हल्ल्यात पाकिस्तानचं बरंच नुकसान झालं. मात्र 10 मे रोजी भारत पाकिस्तान यांच्यात युद्धविराम झाला. या दोन्ही देशातील सैन्य DGMO अधिकाऱ्यांमध्ये चर्चा झाली. त्यानुसार दोन्ही बाजूनं तात्काळ गोळीबारी आणि सैन्य कारवाई थांबवण्यात आली. या घटनेनंतर देशातल्या जनतेला काय वाटतं याबाबत सी वोटरनं सर्वे केलाय. यात लोकांना पाकिस्तान विरोधात मोदी सरकारनं उचललेल्या पावलांनी समाधानी आहात का असा प्रश्न विचारण्यात आला. इंडिया टुडेनं सी वोटरचा सर्वे पुढे आणलाय, ज्यात लोकांची मतं जाणून घेतली आहेत. सी वोटरनं हा सर्वे 10, 11 आणि 12 मे रोजी केलाय. यात काय प्रश्न होते ते पाहणार आहोत सविस्तर. यात जो एक प्रश्न होता तो आहे, मोदी सरकारच्या कारवाईनं समाधानी आहात का? या प्रश्नावर 68.1% लोकांनी होय असं उत्तर दिलंय. पाकिस्तान विरोधात भारतानं operation sindoor हाती घेतलं, त्यात दहशतवादी तळांना टार्गेट करण्यात आलं. त्यात 100हून अधिक दहशतवादी ठार झाल्याचं समोर आलं. या कारवाईमुळे 68.1% लोक समाधानी आहेत, तर 5.3% लोक सरकारच्या कारवाईवर असमाधानी आहेत. तर 15.3% लोकांनी कुठलंही उत्तर दिलेलं नाहीये. 63.3% लोक युद्धविरामाच्या निर्णयावर समाधानी आहेत. 10.2% लोकांना युद्धविराम न होण्याची इच्छा होती. युद्धविरामावर 17.3% लोकांनी उत्तर देणं टाळलेलं आहे. या जो पुढचा प्रश्न होता त्यानुसार चीन आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये भारताचा सर्वात मोठा शत्रू कोण आहे?
युद्धविरामाच्या आधी आणि त्यानंतर लोकांनी या प्रश्नावर वेगवेगळी उत्तरं दिली आहेत. युद्धविराम होण्यापूर्वी 47.4% लोकांनी चीन हा भारताचा मोठा शत्रू असल्याचं म्हटलंय, तर 27.7% लोकांनी पाकिस्तानला मोठा शत्रू मानलं. 12.2% लोकांनी हे दोन्ही पर्याय निवडलेत. युद्धविरामानंतर 51.8% लोकांना चीन तर 19.6% लोकांना पाकिस्तान हा भारताचा मोठा शत्रू असल्याचं वाटतंय, तर 20.7% लोकांनी दोन्ही देश शत्रू असल्याचं सांगितलेलं आहे. यात पुढचा प्रश्न होता, कठीण परिस्थितीत भारताच्या मदतीला अमेरिका आणि रशिया यांच्यापैकी कोण धावून येईल? सी वोटरच्या सर्वेनुसार भारताचं संरक्षण अमेरिकेपेक्षा अधिक रशिया करू शकेल असं तब्बल 68% लोकांना वाटतंय. त्यामुळं भारतानं रशियावर अधिक विश्वास ठेवावा असं या वर्गाचं मत आहे. त्याचवेळी रशियापेक्षा अमेरिका भारताचं अधिक संरक्षण करू शकेल असं 12% लोकांना वाटतंय. या वर्गाच्या मतानुसार भारतानं रशियापेक्षा अमेरिकेवर अधिक विश्वास ठेवायला हवा. पुढचा प्रश्न आहे, भारतीय सैन्य क्षमतेवर किती विश्वास आहे? सी वोटरच्या सर्वेनुसार युद्धविरामाआधी 91.1% लोकांनी भारतीय सैन्याच्या क्षमतेवर सर्वाधिक भरवसा असल्याचं म्हटलंय, तर 6.1% लोकांनी काही प्रमाणात विश्वास असल्याचं म्हटलंय, तर 1% लोकांनी विश्वास नसल्याचं सांगितलंय. युद्धविराम झाल्यानंतर 92.9% लोकांनी सैन्याच्या क्षमतेवर विश्वास दर्शवलाय, तर 0.7% लोकांनी अविश्वास दर्शवलाय. भारत आणि पाकिस्तान या दोन देशांच्या संघर्षावर काय वाटतं असाही प्रश्न विचारण्यात आला. यावर सी वोटरच्या सर्वेनुसार युद्धविरामाआधी 32.8% लोकांना दोन देशांच्या ताणलेल्या संबंधांवर काळजी वाटतेय, तर युद्धविरामानंतर 42.6% लोकांना दोन देशांच्या संबंधांबाबत खूप काळजी वाटत असल्याचं म्हटलंय. सध्याच्या वातावरणात तुम्हाला किती सुरक्षित वाटतं असंही विचारलं गेलंय. यात सी वोटरच्या सर्वेनुसार युद्धविरामाआधी 63.9% लोकांनी आपल्याला अत्यंत सुरक्षित वाटत असल्याचं म्हटलंय, तर युद्धविरामानंतर 67.5% लोकांना सुरक्षित असल्याचं वाटतंय. त्याचवेळी युद्धविरामाआधी 5.5% लोकांनी आपल्याला असुरक्षित असल्याचं म्हटलंय, तर युद्धविरामानंतर 6.5% लोकांनी असुरक्षित असल्याचं म्हटलंय. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धविरामाचं समर्थन करता का असंही विचारलं गेलं. सी वोटरच्या सर्वेनुसार भारत आणि पाकिस्तान या दोन देशांनी सामंजस्यानं युद्धविराम करण्याचा निर्णय घेतला. त्यावर 42.6% लोकांनी या निर्णयाला पाठिंबा असल्याचं म्हटलंय, तर 21.8% लोकांनी काही प्रमाणात या निर्णयाला पाठिंबा असल्याचं म्हटलंय, तर 29.3% लोकांनी अजिबात पाठिंबा नसल्याचं म्हटलंय. युद्धविरामाआधी भारतानं पाकिस्तान विरोधात संघर्षात आपलं उद्दिष्ट साध्य केलंय असं वाटतं का असंही विचारलं गेलं. सी वोटरच्या सर्वेनुसार 44.9% लोकांना वाटतं की हो, भारतानं पूर्णपणे पाकिस्तानवर विजय मिळवला, ज्यावर ते समाधानी आहेत.
तर 36.5% लोकांना वाटतं भारतानं काही अंशी उद्दिष्ट साध्य केले. तर 13.2% लोकांना वाटतं की भारताच्या या संघर्षाबाबत ते अजिबात समाधानी नाहीयेत. युद्धविरामाच्या निर्णयाचं पाकिस्तान किती काळ पालन करेल असाही प्रश्न विचारण्यात आला. यावर सी वोटरच्या सर्वेनुसार पाकिस्तान युद्धविरामाचं केवळ काही तास पालन करेल असं 25.6% लोकांना वाटतं. तर काही महिने पाकिस्तान कुरापती करणार नाही असं 35.3% लोकांना वाटतं. तर पाकिस्तान काही महिने युद्धविरामाचं पालन करेल असं 15.8% लोकांना वाटतंय. भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धविराम झाल्यानं दहशतवादी कारवाया थांबतील का असं वाटतं का, असाही प्रश्न विचारण्यात आला. सी वोटरच्या सर्वेनुसार युद्धविरामानंतर पाकिस्तानच्या दहशतवादी कारवाया अजिबात थांबणार नाहीत असं 47.6% लोकांना वाटतंय. तर 32.3% लोकांना काही अंशी दहशतवादी कारवाया थांबतील असं वाटतंय. एकंदरीत सी वोटरच्या सर्वेनुसार बहुतांशी भारतीय सरकारच्या निर्णयांवर, लष्कराच्या कारवाईवर समाधानी असल्याचं दिसून आलंय. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.